मित्रांनो, sangli जिल्ह्यात असं एक मंदिर आहे की ते भारतातील एकमेव मंदिर आहे. कोणतं आहे मंदिर? त्यासाठी ही रील लगेच सेव्ह करून ठेवा. मंडळी, sangli जिल्ह्यात रेठरे हरणाक्ष हे गाव आहे आणि या गावाच्या बाहेर श्री पशुपतीनाथाचं मंदिर आहे. मंदिराच्या रचनेनुसार हे किती प्राचीन आहे हे आपल्याला लक्षात येते. तरी पण मंदिर साधारण चौदाव्या किंवा पंधराव्या शतकातील असावे. हे मंदिर कृष्णा नदीच्या काठावर असल्याने याच्या सौंदर्यात अजून भर पडते. मंदिर हेमाडपंथी शैलीतील आहे. मंदिराच्या बाहेर सुंदर नंदी आहे. आतमध्ये एक वेगळं आश्चर्य म्हणजे या मंदिरातील शिवलिंग पांढऱ्या रंगाचे आहे. त्याचबरोबर शिवलिंगच्या खाली एक मोठं भुयार आहे. पूर्वीच्या काळी नक्कीच याचा वापर होत असणार. इथे आला तर हे भुयार नक्की बघा. अनेक आश्चर्याने हे मंदिर भरलेले आहे. भारतात अनेक pashupatiचे मंदिर आहेत, पण इथल्या स्थानिकांच्या मते हे भारतातील एकमेव मंदिर आहे.